शेतकरी मित्रांनो, या रब्बी हंगामात तुम्हाला एकरी पंचवीस क्विंटलपेक्षा जास्त गहू घ्यायचा आहे का? आणि गहू हा चपातीसाठी नरम आणि खाण्यासाठी चवदार असायला पाहिजे, तर मग या दहा गव्हाच्या व्हरायटी नक्की बघा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रात गहू हे रब्बी हंगामात घेतले जाणारे सर्वात लोकप्रिय पीक आहे. पण प्रत्येक व्हरायटीचं उत्पादन, दाण्याची गुणवत्ता आणि हवामान शक्ती ही वेगळी असते. त्यामुळे योग्य जातीची निवड केल्यास उत्पन्न हे पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढू शकतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रब्बी दोन हजार पंचवीस साठी सर्वोत्तम दहा उच्च उत्पादन देणाऱ्या गव्हाच्या जाती, ज्यांना अनुभवी शेतकऱ्यांनी सर्वाधिक पसंती दिली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. तर सुरुवातीची पहिली व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे श्रीराम सीड्सची श्रीराम सुपर एकशे अकरा. मित्रांनो, तुम्हाला या व्हरायटीबद्दल माहीतच असणार, कारण की ही लोकप्रिय गव्हाची व्हरायटी आहे. या व्हरायटीचा परिपक्वतेचा कालावधी हा पंच्याण्णव ते शंभर दिवस आहे आणि या व्हरायटीचा कमी कालावधी असल्यामुळे ही व्हरायटी लवकर काढण्यासाठी येते. या व्हरायटीचे खास वैशिष्ट्य म्हणजे उच्च उत्पादन देणारे हे वाण आहे, तसेच लवकर आणि उशिरा पेरणीसाठी योग्य आणि कीड व रोगास सहनशील व प्रतिकारक आहे. आणि जर आपण या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटलपर्यंत या व्हरायटीचे उत्पादन तुम्हाला मिळू शकते. दुसरी व्हरायटी आहे अजित सीड्सची अजित एकशे आठ. आणि मित्रांनो, हे सुद्धा एक गव्हाचे उच्च उत्पादन देणारे वाण आहे. या व्हरायटीचा आपण जर कालावधी पाहिला तर शंभर ते एकशे दोन दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे. आणि या व्हरायटीचे वैशिष्ट्य बघितले तर या व्हरायटीमध्ये दाणे हे आकाराने टपोरे असतात, तसेच दाण्याचा आकार एक समान असतो व दाणे आकर्षक सोनेरी रंगाचे दिसतात. आणि या व्हरायटीच्या गव्हापासून बनवलेली चपाती ही मऊ आणि एकदम चवदार असते. आणि या व्हरायटीची जर आपण उत्पादन क्षमता पाहिली तर एकरी तुम्हाला वीस ते बावीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकते. तिसरी व्हरायटी आहे अजित सीड्सची अजित एकशे दोन. ही सुद्धा गव्हाची एक चांगली उत्पादन देणारी वाण आहे आणि या व्हरायटीचा कालावधी हा शंभर ते एकशे दोन दिवसाचा आहे. या व्हरायटीचे खास वैशिष्ट्य म्हणजे कीड व रोगास सहनशील व प्रतिकारक आहे, म्हणजे या व्हरायटीवर जास्त कीड व रोगाचा अटॅक होत नाही. आणि या व्हरायटीच्या गव्हापासून बनवलेली चपाती ही नरम आणि मुलायम असते. आणि या व्हरायटीचे जर आपण उत्पादन पाहिले तर एकरी वीस ते बावीस क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळू शकते. चौथी व्हरायटी आहे श्रीराम सीड्सची श्रीराम सुपर तीनशे तीन. ही सुद्धा गव्हाची एक उच्च उत्पादन देणारे वाण आहे आणि या व्हरायटीचा परिपक्वतेचा कालावधी हा शंभर ते एकशे दोन दिवस आहे, म्हणजे ही व्हरायटी शंभर ते एकशे दोन दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येते. आकर्षक व टपोरे दाणे या व्हरायटीचे खास वैशिष्ट्य आहे.
या व्हरायटीची जर आपण शिफारस पाहिली तर या व्हरायटीची शिफारस ही महाराष्ट्र, पंजाब, मध्य प्रदेश या राज्यामध्ये केलेली आहे. आणि आपण जर या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर एकरी पंचवीस ते सव्वीस क्विंटल उत्पादन तुम्हाला मिळू शकते. पाचवी व्हरायटी आपण पाहणार आहोत ती आहे ग्रीन गोल्ड सीड्सची गोल्ड एकवीस. ही सुद्धा गव्हाचे एक चांगले उत्पादन देणारे वाण आहे आणि ही व्हरायटी शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये काढणीसाठी येते. आणि या व्हरायटीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कीड व रोगास प्रतिकारक आहे. जर या व्हरायटीची आपण शिफारस जर पाहिली तर फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये या व्हरायटीची शिफारस केलेली आहे. उत्पादनाचा जर विचार केला तर एकरी वीस क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळवून देते. सहावी व्हरायटी आहे महिको सीडची मुकुट. मुकुट ही गव्हाची एक हायब्रिड वाण आहे आणि या व्हरायटीच्या गव्हापासून बनवलेली चपाती ही चवदार व मुलायम असते. आणि या व्हरायटीचा परिपक्वतेचा कालावधी पाहिला तर एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये ही काढणीसाठी येते. आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीमध्ये दाण्याचा आकार हा थोडा मोठा असतो, त्यामुळे तुम्हाला उत्पादन हे चांगल्या प्रकारे मिळते. आणि या व्हरायटीचे आपण जर उत्पादन पाहिले तर पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळून देते. सातवी व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे कावेरी सीड्सची कावेरी एकावन्न. हे सुद्धा गव्हाचे एक चांगले उत्पादन देणारे वाण आहे आणि या वाणाचा कालावधी हा एकशे पाच ते एकशे दहा दिवस आहे, म्हणजे कमी कालावधीमध्ये ही व्हरायटी काढण्यासाठी येते. आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीमध्ये फुटवे हे जास्त निघतात आणि या व्हरायटीच्या गव्हापासून बनवलेली चपाती मऊ आणि मुलायम असते. संशोधित गहू असल्यामुळे उत्पादन व मागणी जास्त आहे. आणि आपण जर या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर एकरी वीस ते बावीस क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळू शकते. आठवी व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे लोकवन. या व्हरायटीचा परिपक्वतेचा कालावधी हा एकशे पाच ते एकशे वीस दिवस आहे. आपण जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर ही व्हरायटी कमी पाण्यामध्ये येणारी वाण आहे आणि चांगले उत्पादन देते आणि या व्हरायटीमध्ये रोगाचा अटॅक हा कमी होतो. आणि या व्हरायटीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे उशिरा पेरणीसाठी योग्य आहे. आणि या व्हरायटीचे उत्पादन जर पाहिले तर एकरी पंचवीस ते बत्तीस क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळू शकते. नवी व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे केदार. ही सुद्धा गव्हाचे एक चांगले उत्पादन देणारी व्हरायटी आहे. या व्हरायटीचा कालावधी हा एकशे दहा ते एकशे वीस दिवस आहे. आणि या व्हरायटीमधील गव्हाचे वैशिष्ट्य म्हणजे मध्यम उंचीचे झाड असते आणि या व्हरायटीचा गहू हा थोडा मोठा आणि आकर्षक रंगाचा असतो. आणि या व्हरायटीच्या गव्हापासून बनवलेली चपाती ही नरम आणि एकदम स्वादिष्ट असते. आणि जर आपण या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर पंचवीस ते एकतीस क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळू शकते, जर तुमचे व्यवस्थापन जर चांगले असेल. आणि शेवटची वर-, गव्हाची व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे बायोसीड दोन हजार पाच. ही सुद्धा गव्हाची अशी व्हरायटी आहे की जी अधिक उत्पादन देण्याची क्षमता ठेवते आणि या व्हरायटीचा कालावधी हा एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस आहे. आणि जर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीमधील झाडाची उंची ही मध्यम असते. ही व्हरायटी तांबेरा या रोगावर चांगली प्रतिकारशक्ती ठेवते.
आणि या व्हरायटीमधील गव्हापासून बनवलेली चपाती ही खाण्यासाठी अतिशय नरम आणि चांगली असते. आणि या व्हरायटीचे आपण जर उत्पादन पाहिले तर तुमचे जर व्यवस्थापन जर चांगले असेल तर एकरी सव्वीस ते अठ्ठावीस क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळवून देण्याची क्षमता ठेवते. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण आपण दहा व्हरायटीबद्दल माहिती पाहिली, ज्या की सरासरी एकरी वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवून देण्याची क्षमता ठेवतात. यापैकी कोणती व्हरायटी तुम्ही यंदाच्या रब्बीमध्ये लावणार आहात, खाली कमेंट करून नक्की सांगा.